नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 31 मे 2025 रोजीचे आजचे आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका, कारण की नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 4184 क्विंटल, जास्तीत दर 6790 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 889 क्विंटल, जास्तीत दर 6835 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6751 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी अवकालेली 400 क्विंटल, जास्तीत दर 6705 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दिग्रस यवतमाळ या ठिकाणी अवकालेली 125 क्विंटल, जास्तीत दर 6755 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6690 रुपये क्विंटल जात आहे लाल.